चांगलं प्रेम नाही पण अशा काही गोष्टी असतात ना असं जे काही तुम्हाला कल्पना करू शकतात मला असं वाटतं आत्ता असं वाटतं की फिरणं मी गेली काय की अशी म्हणजे माझ्या जवळ म्हणणं असणार असं सुंदर काम करावं असं वाटलं सगळ्यांचं पदकथा इतके सगळं अत्यंत जमीन अशी आणि महाराष्ट्राची मराठीची म्हणजे परंडून कशी असावी राष्ट्रीय